तुमचा मोबाईल काही वेळ वापरला की गरम होतोय का? गेम खेळताना, रील्स पाहताना किंवा चार्जिंग दरम्यान फोन तापतोय तर काळजी करू नका. आज आपण पाहणार आहोत मोबाईल का गरम होतो आणि तो थंड कसा ठेवायचा, अगदी सोप्या उपायाने. सर्वात पहिले कारण आहे Background Apps. आपण बऱ्याच ॲप्स उघडे ठेवतो, जसं की इंस्टाग्राम, यूट्यूब, क्रोम इत्यादी. ही सगळी ॲप्स बंद न करता बॅकग्राऊंडमध्ये चालू राहतात आणि प्रोसेसरला सतत काम करायला लावतात. यामुळे मोबाईल गरम होतो. दुसरं कारण आहे चार्जिंग करताना वापरणं. मोबाईल चार्ज होत असताना गेम खेळणं, कॉल करणं किंवा व्हिडिओ बघणं यामुळे बॅटरीवर डबल ताण येतो आणि ती तापायला लागते. तिसरं महत्त्वाचं कारण आहे बा हाय ब्राईटनेस आणि डेटा वापर. स्क्रीन ब्राईटनेस जास्त ठेवला आणि नेट सतत ऑन असलं तर बॅटरी आणि प्रोसेसर दोन्हींवर लोड येतो, त्यातून गरम होण्याची शक्यता वाढते. चौथं कारण आहे पहा केस किंवा कवर. कधीकधी जाड कवरमुळे फोनचं उष्णता बाहेर पडत नाही आणि तो आणखी गरम वाटू लागतो. आता आपण पाहूया यावरती उपाय काय आहेत. पहिला उपाय आहे पहा चार्जिंग करताना मोबाईल वापरू नका. दुसरा उपाय आहे पहा Background Apps बंद करा. तिसरा उपाय आहे पहा बॅटरी सेवर मोड ऑन ठेवा. चौथा उपाय आहे स्क्रीन ब्राईटनेस कमी ठेवा. पाचवा उपाय आहे फोनच्या सॉफ्टवेअर अपडेट्स वेळोवेळी करा. आणि त्यानंतर सहावा उपाय आहे पहा जाड कवर काढा जेव्हा फोन जास्त गरम होतो. जर तुमचा मोबाईल अजूनही तापत असेल तर एकदा तर ही सेटिंग करून पहा. सेटिंगमध्ये जा, त्यानंतर बॅटरी ऑप्शनवरती क्लिक करा, त्यानंतर युजेसमध्ये जाऊन पहा कुठला ॲप जास्त बॅटरी खाते ते अनइन्स्टॉल करा किंवा रिस्टार्ट करा. हे छोटे पण प्रभावी उपाय पाळले तर तुमचा मोबाईल राहील थंड आणि परफॉर्मन्सही राहील जबरदस्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.